नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे वटपौर्णिमा आणि मी डाळ शिजवून घेतली होती आणि आमटीसाठी मी कांदा भाजते. अनु इकडे माझ्याकडे आली होती, तर तिची पहिली वटपौर्णिमा आहे. तर आम्ही दोघी मिळून स्वयंपाक बनवतोय आणि पटकन आम्हाला सगळ्यांना खूप भूक लागली होती आणि पूजेला पण जायचं होतं. तर मग तसाही 11:30चा टाईम होता ना, म्हणून मग 11:30पर्यंत स्वयंपाक उरकून घ्यायचा होता. नाश्ता कोणालाच करायचा नव्हता आणि हे ऑफिसला जाणार होते, तर ह्यांना काय आज डब्बा न्यायचा नव्हता. तर मग नाश्त्याला ह्यांच्यासाठी मी पोहे बनवले आणि त्यानंतर आमटीला फोडणी दिली. अनुपमनी मला पुरण वाटून दिलं आणि त्यानंतर पूर्ण स्वयंपाक मग करून घेतला. अनुनी रस केला आणि बाकी स्वयंपाक मग मीच केला. तर पोहे झालेत आणि आता मी यांना पोहे देते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चुका वाटत असतील तर मला कमेंट करून सांगा. तर आता ना पुरण वाटून झालं आहे आणि पोळ्या पण मी करून घेते. मग कसं पूजेवरून आलं की लगेच भुका लागलेल्या असतील तर मग जेवणं करून घेणार आहोत. पोळ्या झाल्यानंतर बाकी सगळं आवरून साडी घालून मस्त छान आम्ही मेकअप करणार आहोत मायलेकी आणि त्यानंतर फोटो काढायचे होते आणि नंतर पूजेला जायचं होतं. तर आता इथे पोळ्या झाल्यात आणि तळण काढायचं होतं मला, भजे आणि पापड वगैरे. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि तळण करून घेते. तर इथे तळण करून झालंय, बघू शकता मी भजे पण केलेत आणि पापड वगैरे तळून आता या दिवसामध्ये सादळतं, त्यामुळे मी कॅरी बॅगमध्ये भरून ठेवले. आणि भजे बघा, बघताच खावावेसे वाटतात, एवढे मस्त झालेत, एकदम हॉटेल टाईप झालेत. तुम्हाला जर भज्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आता आमचं आवरलं आहे आणि इथे फोटोशूट सुरू आहे, बघू शकता. तर इथे फोटो काढणं सुरू आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर फोटो भरपूर काढून झालेत आणि त्यानंतर आम्ही आलो आहे इथे घराजवळच तुळजाभवानीचं मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये आलो आहे. अनु पाठीमागून येते आणि मी ओमसोबत आले. आता गाडीवरच आलो कारण खूप उशीरही झाला होता. तर इथे ना खूप गर्दी असते आणि मंदिरात दर्शन व्हावं म्हणून बरेच जण येतात आणि वडाचं झाड पण खूप मोठं आहे. गर्दी तर खूप आहे आणि वरचीवर बाया येऊच लागल्या. तर आता वडाची पूजा इथे करून घेतोय अनु आणि मी.
माहित नाही.
तर आता बायकांच्या ओट्या भरून घेतोय. त्यानंतर मंदिरात जाऊन देवीची पण ओटी भरणार आहोत. पूजा करून आलोय, साड्या बदलल्या, जेवण केले आणि बाकी राहिलेले भांडे घासले आणि जेवणाचे भांडे नंतर घासणार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा.